नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी एक आयुर्वेदिक डॉक्टर. आज या छोट्याशा व्हिडिओतून मी माझ्या मनातलं एक मोठं स्वप्न तुमच्यासमोर मांडते आहे. ऋतुगंध आयुर्वेदा हे फक्त एक यूट्यूब चॅनल नाही, ही एक भावना आहे एका वैद्याची, जी आयुर्वेद फक्त पुस्तकी न ठेवता घराघरात पोहोचवायचं स्वप्न पाहते आहे. आजच्या धकाधकीच्या आणि रसायनांनी भरलेल्या जगात आपल्याला पुन्हा एकदा आपल्या मुळांकडे वळायची गरज आहे, आपल्या आयुर्वेदाकडे, आपल्या परंपरेकडे आणि आपल्या जीवनशैलीकडे. माझं बालपण गावात गेलं, तिथं आजीनं दाखवलेली औषधी झाडं, घरच्या घरी केलेली काढे, दुपारी पानगुंडीत लावलेली तेलं, ते अनुभव मनात खोल रुतलेले आहेत. आज वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर हे सगळे शास्त्रीय पद्धतीने जेव्हा समजून घेतलं आणि लक्षात आलं आपल्याकडे खूप मोठा खजिना आहे, पण आपलंच आपल्याला ते माहीत नाही. म्हणूनच हा चॅनल सुरू केला तुमच्यासारख्या लोकांसाठी जे आपल्या आरोग्याबद्दल जागरूक आहेत पण नैसर्गिक उपाय शोधत आहेत. इथे मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे आयुर्वेदिक जीवनशैली, आहार, दिनचर्या, घरच्या घरी करता येणारे आयुर्वेदिक उपचार, महिला आरोग्य, मानसिक शांतता, नैसर्गिक त्वचा आणि केसांची काळजी, तसेच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे व आरोग्याविषयी बरंच काही आणि कधी कधी मनापासून बोललेलं काही वैद्यकीय अनुभव संपन्न सत्य. हे चॅनल कोणा एकाचं नाही, हे आपलं सगळ्यांचं आहे. कारण आरोग्य हा एकट्याचा प्रवास नाही, तो सगळ्यांचा सहप्रवास आहे. आपण एकत्र आलो तर आयुर्वेद दरवळेल प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक मनामनात. तुमचं मनापासून स्वागत आहे या ऋतुगंध आयुर्वेदामध्ये. जर ही भावना तुम्हालाही पटली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि आपल्या आरोग्याच्या या नैसर्गिक प्रवासाला सुरुवात करूया. आपण सर्वांनी मिळून या आयुर्वेदासोबत आरोग्यदायी आनंदी जीवन जगूया. मनापासून धन्यवाद.